आजच्या दिवसभरातील महत्त्वाची राजकीय घडामोड घडली आणि आजच्या याच मुंबईमधील राजकीय घडामोडींकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष सोडून घेतल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या ताब्यात पक्ष दिला आणि त्याचनुसार या ठिकाणी पक्षाची कामकाज करण्याची शैली ही भाजपच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. भाजप बोले तैसा चाले अशी शिवसेनेची काहीतरी सध्या परिस्थिती असतानाच मात्र भाजपने एवढं मोठं राजकीय षडयंत्र जे रचलंय येमध्ये आता कसं काय काय घडलेलं आहे आणि पुढे काय काय घडतं हे आता उघड होऊ लागलेलं आहे. मंडळी, येणारी निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण संपूर्ण देशाचं लक्ष या आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती येऊन ठेपलेल्या राजकीय घडामोडींकडे लागलेलं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि Shivsena यांच्या निकालाची बाजू ही पुढे पुढे जात असतानाच शिंदेंवरती वाढलेला दबाव बरंच काही सांगून जातोय, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये नक्की काय चाललंय हे आजच्या कृतीतून त्यांना हळूहळू आता शिंदे गटाला उमगलू लागलेलं आहे. ज्या भीतीने उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली होती तीच भीती आता एकनाथ शिंदे यांच्यासाठी आणि यांच्या पक्षाला वाटू लागलेली आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्ष असताना उद्धव ठाकरे कडक भूमिका घ्यायचे, मात्र आज प्रत्येक गोष्टीसाठी अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या विचारांवरती आणि यांच्या निर्णयावरती शिंदे गटाला अवलंबून राहावं लागतं. एकीकडे खरी Shivsena कोणाची याचा निकाल अजूनही लागायचा आहे. त्याचपूर्वी याच निकालाच्या धर्तीवरती एक बातमी पसरवली जाते की येणारा काळ हा भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही आणि हो कदाचित असं असणार हे आता समोर येऊ लागलेलं आहे आणि त्याच भीतीने पक्षप्रवेशही भाजपमध्ये होऊ लागलेले आहेत. इतकंच नव्हे तर शिंदे यांना विरोध करणारे भाजपमधली एक फळी सक्रिय झालेली आहे. प्रत्येक गोष्टीसाठी विरोध करणे, थेट आज शिंदे गटावरती टीका करत असताना भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी सांगितलंय की माझ्याकडे एवढा पैसा मी ठेवलेला नाही की ज्यात धाडी पडतील. याचा अर्थ धाडीच्या भीतीने भाजपसोबत एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांनी उघड उघड बोलून दाखवलंय. तेच जे कट्टर शिंदे गटाचे विरोधक आहेत त्यांनाच पक्षप्रवेश देण्याचं काम चालू आहे. कल्याण डोंबिवली या ठिकाणी झालेला पक्षप्रवेश, त्याचबरोबर ती साधू हत्याकांडातील मुख्य आरोपी म्हणून उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्याला अडकवून उद्धव ठाकरेंचा कसा हात आहे हे दाखवण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केले आणि अखेर त्याला सुद्धा पक्षप्रवेश दिल्याने शिंदे गटाने जो धर्मवीर पिक्चर काढला होता त्यामध्ये अशाच काही गोष्टीचा दृश्य घेऊन आपण याच गोष्टीमुळे उठाव केला होता आणि ठाकरेंच्या विरोधात गेलो असं सांगताना शिंदे गट आता तोंडघशी पडतं आणि याचमुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं आणि अतिशय महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. काही दिवसापूर्वीच अमित शहाने मुंबईत येऊन थेट सांगितलं होतं की आम्हाला कुबड्यांची गरज नाही आणि त्या कुबड्या कोण, त्या कुबड्या आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार. अजित पवारांच्या मुलाला अटकवण्याचं काम तर एकनाथ शिंदे यांच्या विरोधातील सर्व विरोधक आता गोळा करण्याचं काम त्यांच्याच बालेकिल्ल्यातून झालेलं आहे. म्हणजेच आता कुबड्यांची गरज सावरण्याची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी केलेले कल्याण डोंबिवली पालघर, ठाणेमधले पक्षप्रवेश अतिशय जिव्हारी लागले आणि एकनाथ शिंदे बाजूला झाल्याची चर्चा आज दिवसभर रंगू लागले आणि त्यांच्याच समरार्थ आज या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीला कोणताच मंत्री हजर नव्हता. या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक केवळ शिंदेनी अटेंड केली, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यासाठी शिंदेचे शिलेदार गेले. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसारच हे पक्षप्रवेश चालू आहे, तर यांचं ग्रहण मांडून काय फायदा होणार का? भारतीय जनता पक्षाने कुबड्या सावरलेल्या आहेत आणि या कुबड्या आता सरकारमधून बाहेर पडत असल्याची चर्चा आणि हालचाली जोरदार रंगू लागलेल्या आहेत. येणारा काळ भारतीय जनता पक्षाच्या म्हणण्यानुसार शिंदे गटाला वागावं लागेल का? कमेंट करा नक्की. शिंदे गटाचा पुढे काय होणार? चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.